भास्कर सायकल ते जाऊ. भास्कर हा नावाजलेला गोलंदाज आहे. नो चेंडू मारलेला पहिलाच. पाहूया. सहजीच्या 3 धावा घेतलेल्या आहेत. एक शॉट आहे, 2 धावा घेतलेल्या आहेत. ते जर रमेशने षटकार मारला तो Sachin शिगवण यांच्याकडून 50 रुपयाचे पारितोषिक देणार आहे, लक्षात ठेवायचे आहे. सुंदर असं खराब असं क्षेत्ररक्षण भास्कर यांच्याकडून. टाकले तो भास्कर गोलंदाज भास्कर नो चेंडू टाकला. भास्करला काही सूर गमावले आहे आणि खराब असं क्षेत्ररक्षण म्हणताना येईल. आणि धावणी रमेश शिगवणला आउट केलेले आहे. काही गरज नाही आहे धावण्याची. रमेश षटके मारण्यासाठी मैदानात उतरलेला प्लेअर होते ते. रमेश बाद झालेले आहे. त्यांची जागा घेण्याचे वैभव बामणे.
बाय.
तू अरे आमची तुझी बॅटिंग बघायची होती. छोटा भाव आणि मोठा भाव.
मोठा भाऊ पांढऱ्या रेषेच्या पुढे पाय घेत गेला तर बाद देण्यात येईल.
बॉम्बेत ना आलाय तो अजून मागे आउट होईल तो स्टंपवर बॅट.
सुंदर मारला फटका पाहूया. बघूया आपल्या संघासाठी काय करत आहे ते. सुंदर मारला फटका गॅपच्या दिशेने किती धाव होतात पाहूया. अरे वा, सुंदर असे 3 धाव घेतलेले आहेत ते. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणताना हा सामना 3 ओव्हरचा राहिल्याची नोंद घ्यायची आहे.
4 ओव्हर खेळायचे तुम्हाला.
बरोबर, 4 ओव्हर खेळायचे. शेवटचा चेंडू आहे आणि वा, सुंदर मारला फटका गॅपच्या दिशेने पाहूया. 2 धावा, 2 धावा, डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा.
समीर, समीर
हात मार.
काय नाही, तुम्ही जिंकल्यावर किती काय केलं तुझ्या उड्या मारल्या.
भाऊ खूप फास्ट धावत आहे. संदीपला धावताना येत नाहीये. सुंदर मारला फटका, एक सावधान म्हणावं लागते ते. ऐकलंय ते संदीप. संदीपने जर षटकार मारला तर Sachin शिवणकडून 500 रुपयाचं पारितोषिक देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. संदीप पारितोषिक. चांगलं क्षेत्ररक्षण.
तेवढं खाली पकडलं.
डिक्लरच्या स्वरूपात एक धाव. बॉल समजत नाहीये. करावाचं क्षेत्ररक्षण.
अरे हळू धाव म्हणजे.
छोटा मुलगा आहे पण चांगला थ्रो म्हणताना येईल.
बघ.
चांगले असे रनिंग करत आहेत ते संदीप.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सुंदर मारला फटका पाहूया. अरे जे झाले त्यांची जागा घेण्यासाठी आले ते वैभव. सुंदर फटकेबाजी. स्ट्राईकला ते दाऊ, नॉन स्ट्राईकला ते वैभव. सुंदर मारला गॅपच्या दिशेने फटका पाहूया.
यायला धावू बॅट्समन खतरनाक आहे बॅट्समन धावू. अरे त्याला नको धावू.
सरावाचे क्षेत्ररक्षण म्हणताना येईल.
लागलाय बॉल लागलाय. <laughs> आउट आहे.
डायरेक्ट हिट आहे, त्यामुळे धाव बाद झालेला आहे. त्यांची जागा झाले ते मनीष. मनीष वैभवला काय चेंडू समजत नाही आहे.
कसोटी प्लेअर.
वैभवनी षटकार मारला तर सचिन शिगवणाला पण 500 रुपयाचे पारितोषिक देणार आहेत. आपल्या इथे फॉल आहे वैभव, हे लक्षात ठेवायचं आहे. वैभवनी षटकार नाही तर चौकार मारला तर आकाशकडनं 500 रुपयाचं आहे. सॉरी. सुंदर मारला फटका पाहूया किती धाव भेटतात ते. आणि एक शॉट आहे, एक रन वर समाधान मानावं लागतंय. आणि शुभम शॉट धावत आहेत. सुंदर मारला फटका पाहूया. सुंदर फटकेबाजी करत आहेत तो वैभव बामणे. 3 रनावर समाधान मानावं लागतंय. गोलंदाजी करत ते भास्कर.
बॉल नाही नाही, टप्पा टप्पा आहे, टप्पा आहे.
गोलंदाजी सुंदर गोलंदाजी.
जाऊ दे बरोबर.
सुंदर मारला फटका बघूया. सुंदर वैभव धावत आहे सुंदर.
नंतर बुबू करेल बघ.
वैभव लय धावतो. हा मग
मनीषने मारला जमीन लगत फटका पाहूया किती धाव भेटतात ते. सुंदर असे रनिंग म्हणताना ये.
भांडी आहे असं का चालतो तिकडे बस.
सुंदर मारला फटका पाहूया किती वेळ भेटत ते साधारण.
नको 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 हे गप राजा.
सोड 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 सोड.
बस जा, बस झाले. खाली खाली.
फटकेबाजी करतात तो वैभव. सुंदर मारला फटकेबाजी. सुंदर सुंदर. 3 सहजरित्या 3 धावा.
वैभव वैभव नको जाऊ.
सचिन शिगवणपेक्षा चांगली बॅटिंग करत आहे वैभव.
पाय बघ, पाय बघ.
नाही बॉल.
सुंदर
मागे घे, पाय मागे घे. बॉल आहे.
सुंदर मारला फटका पाहूया. 3 धावा, सहजरित्या 3 धावा. धाव धाव धाव.
नको नको. बुटाचा पाय इकडं वाजता.
पण चांगली फटकेबाजी करत आहे वैभव आपल्या संघासाठी.
बघताय बघताय.
सुंदर मारला फटका आणि विकेट गेले आहे. तेजी जागा घेण्या.
वैभव घ्या.
शेवटचा चेंडू आहे,
वरनं बा टाकायला असतं.
शेवटचा चेंडू आहे, त्यामध्ये 2 धावा आले तरी पुष्कळ आहेत. सुंदर मारला फटका पाहूया. 3 धावा भेटतात का?
सोड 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 सोड. नाही नाही. बॅट.
ओव्हर संपलेले आहेत. ते आले ते संदीप.
काय बॉल आहे.
सुंदर फटका मारलेला पाहूया. धावूचं संघ चांगलं क्षेत्ररक्षण. 2 रनावर समाधान मानावं लागते ते. खराब असा थ्रो म्हणताना येईल. यानंतर होणारा सामना आहे तो. सुंदर गॅपच्या दिशेने मारला फटका पाहूया.
ए बाबल्या,
आपली विरुद्ध
आपण भरला नाही फॉर्म आहे ना?
आपली खेळू आपली.
थांब जरा आधी, नंतर बघू.
डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा. नो चेंडू आहे. 9 + 2.
हा हॅलो, बोल ना. हा.
माईक कमी.
हा.
हो, सुंदर गोलंदाजी आणि विकेट गेले संदीप शिगवण यांनी. सुंदर सुंदर गोलंदाजी. सामना चालू करायचा आहे. सुंदर मारला फटका पाहूया. चौकार, लाईन जायचं आहे. सुंदर गोलंदाजी. सुंदर असा क्षेत्ररक्षण दावेनी आणि वैभवला काही बॉल भेटत नाहीये. सुंदर असं क्षेत्ररक्षण दावे यांचा. 2 धावावर समाधान म्हणावं लागते ते. सुंदर मारला फटका पाहूया. किती धाव भेटतात ते. रुद्र, रुद्र हा खराब क्षेत्ररक्षण म्हणता रुद्र याचं. गोलंदाजी करण्यासाठी ते जाऊ साईडला ते भास्कर.
बोललो ना.
सुंदर अशी गोलंदाजी.
हा शवा शवा भावाला सपोर्ट करत आहे, मोठा भाऊ छोटा भावाला सपोर्ट करत आहे.
हा.
नो चेंडू आणि
दोन धावा.
एक धाव.
दोन.
सॉरी.
इकडं आला मग.
सुंदर मारला फटका बघूया. संदीप शुगर झेल करतात का? फक्त झेल सुटलेले आहे संदीप शुगर यांच्याकडून.
रम्याला पुढे घे ना.
रमेश शिगवण
काही.
काय करतात बघूया. रॉयल ग्रीनचे कॅप्टन सुशांत गोलंदाजी करत ते धाव. नो चेंडू मारला धावणी.
पाय उचलतेस.
नो चेंडू टोटल असे तीन काय नो बॉल टाकत आहे. सुंदर असे फिल्डिंग म्हणता येईल मनीष शुगर यांच्याकडून.
आपण कशाला द्यायचे?
एक आहे.
पाहूया.
नाही नाही, रिटर्न नाही यार, नाही नाही.
बांधाच्या.
पलीकडे गेले तर आहे.
बोल.
वाईट चेंडू, खराब अशी गोलंदाजी म्हणता येईल. धावू चेकडी धावून सगळे नो वाईट टाकून संघाला परत नो चेंडू.
नो नो आहे, नो. पाय उचलला, पाय उचलताय. पायाला खिडा मार रे.
लागला आता आम्हाला.
हा हा, बघ हे.
अरे जय याच्याकडून खराब असे क्षेत्ररक्षण म्हणताना एक सोली अथर्व अथर्व अथर्वला का बॉल समजलेला नाहीये. आणि शेवटच्या दोन चेंडूमध्ये एक धावाची गरज. सुंदर मारला फटका, पाहूया. षटकार. धावून मॅच दिलेली आहे. सगळे दोन ओव्हर मध्ये मॅच संपलेले आहे.